नमस्कार, Jk kitchen आपले स्वागत आहे. आज आपण dalpuri बनवणार आहे आणि dalpuri जी बनवणार आहे ती आपण हरभरा डाळीची dalpuri बनवणार आहे. आज आपण dalpuriची रेसिपी बघणार आहे आणि ही दाल dalpuri जी आहे ही खूप तिखट आणि मसालेदार आणि खूप छान अशी आपण ही पुरी जी आहे ही बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही dalpuri बनवणार आहे आणि याची रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी जी हरभरा डाळ आहे, एक वाटी हरभरा डाळ, ती मी चार ते पाच तास भिजवलेली आहे आणि आता ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे पाण्यातून काढून ही डाळ जी आहे ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आहे आणि यामध्ये लाल मिरची घातली आहे आणि नंतर आपण यामध्ये सात ते आठ ला लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. अर्धा चमचा मी यामध्ये जिरे घातले आहेत. याची चांगली अशी थोडेसे पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे. अर्धा कप पाणी टाकलं आहे मी यामध्ये दळण्यासाठी आणि मग त्याची अशी पेस्ट तयार केली आहे. आता याची पेस्ट तयार झाल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली मी. थोडीशी हळद घालणार आहे. आता यामध्ये आपण धना पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी मिरी मिरी पाव मिरी पावडर घातली, म्हणजे मिरी काळी मिरीची पावडर घातली मी यामध्ये. आता हे सर्व आपण जे आहे हे असे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपण रवा घालणार आहे, जेणेकरून रवा घातला की आपली पुरी जी आहे ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होते, म्हणून आपण यामध्ये रवा असा घालायचा आहे. रव्याने ती पुरी जी आहे ती खूप अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. आता हे सर्व आपण असं मिक्स करून घ्यायचे. बघू शकता मी असं हे सर्व असं मिक्स करून घेतलं आहे. आपण थोडंसं हे जे मिश्रण आहे हे आपण थोडंसं तसंच ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटं आणि यामध्ये आपण मी मीठ घातलं आहे चवीनुसार. आपण हे पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे, कारण जो रवा असतो तो फुगण्यासाठी आपण ते मिश्रण जे आहे ते तसंच ठेवणार आहे. अजून आपण यामध्ये कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीने खूपच छान अशी टेस्ट येते याची. आचारी जे असतात ते यामध्ये अशी कसुरी मेथी घालतात, त्यामुळे त्याची टेस्ट ही खूपच छान अशी लागते, म्हणून आपण सुद्धा यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी हे त्यांचं एक सिक्रेट असतं आणि आचारी लोक त्यामुळे त्यामध्ये कसुरी मेथी घालतात आणि त्याची टेस्ट खूप छान येते. ओवासुद्धा मी यामध्ये घालून घेतला आहे. थोडासा हातावर स्मॅश केला आणि यामध्ये ओवासुद्धा घातला आहे.
आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. गव्हाचं पीठ जे घालायचं आहे ह्याचं प्रमाण घट्टसर गोळा होईपर्यंत आपण याचं जे पीठ घालणार आहे. पुरी आपल्याला लाटता येईल अशा प्रकारे याचं पीठ जे आहे हे आपल्याला बनवायचं आहे. ह्याच्यावर टाकल्यानंतर लक्षात येतं की जसं लागेल तसं त्या पद्धतीने मी यामध्ये पीठ घालणार आहे. आपल्याला हे पीठ जे आहे हे मळता येईल अशा पद्धतीने मी यामध्ये आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते टाकून घेणार आहे. गव्हाची कणिक टाकून घेते मी यामध्ये. बघू शकता आपल्याला अजूनसुद्धा यामध्ये पीठ लागणार आहे, ते मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आपण हे असं हाताने मिक्स करून याचं पीठ मळून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या पिठाचा गोळा जो आहे तो असा तयार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पीठ घालून घ्यायचं आहे. बघू शकता या पिठाला आपल्याला पाच ते दहा मिनटं लागतील. मळलं आहे चांगलं मी आणि यामध्ये आता आपण कोथिंबीर घातली आहे. तर मळून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. हे जे पीठ आहे हे व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे मळून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे हे आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि अशा प्रकारे तेल टाकून आपण ते मळून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे जे पीठ आहे हे मी असं मळून घेतलं आहे. संपूर्ण पिठाला आपलं तेल जे आहे हे लागलं पाहिजे. आता जो हे पीठ आहे हे आपण पाच ते दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. दहा मिनटानंतर आपण याचे लगेचच जे उंडे आहेत ते करून घेणार आहे. छोटे छोटे उंडे आपण याचे सर्व मी अशी करून घेणार आहे. सर्व एका वेळेसच मी अशी उंडे करून घेणार आहे. बघू शकता आपलं पीठ जे आहे ते आपल्या हाताला सुद्धा चिक चिकटत नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपलं हे जे पीठ आहे हे चिकटत आहे तर तुम्ही थोडासा तेलाचा यामध्ये वापर अजून करू शकता. पण मी त्यामध्ये तेलाचा वापर आधीच पीठ म पीठ आपण मळत असतानाच केलेला आहे, त्यामुळे मी काही तेल वापरलेलं नाही आहे. अशा प्रकारे मी या सर्व उंडे करून घेतली आहेत आणि आता एक एक करून आपण असे लाटून घ्यायचे आहेत. बघू शकता जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळसर पण नाही. आपण जशा पुऱ्या लाटतो तशा पद्धतीने आपण या पुऱ्यासुद्धा अशा लाटून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशी जी पुरी आहे ही आपली अशी तयार झाली आहेत. अशा मी पुऱ्या करून घेणार आहेत. दोन चार पुऱ्या मी अशा लाटून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे लाटायचे आहे आपल्याला.
आणि पुऱ्या होईपर्यंत मी एकीकडे तेल तापायला ठेवलेले आहे आणि माझं तेल जे आहे हे गरम झालेले आहे. ते आता ते फुल ह्याच्यावर मी गरम केले आहे आणि नंतर थोडेसे कमी केले. मीडियम फ्लेमवरच ह्या पुऱ्या मी तळून घेणार आहेत, कारण जास्त फुल केलं तर ह्या पुऱ्या पुऱ्या जळतात आणि त्यामुळे मी मीडियमच फ्लेम फ्लेमवर ह्या तळणार आहेत. बघू शकता कशी टम्म अशी आपली ही पुरी फुगलेली आहे. आता हिला मी पलटी मारणार आहे. बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा आपली ही पुरी छान अशी तळली गेलेली आहेत, झाली आहेत आपली. आता पुऱ्यासुद्धा आपली तयार झाली आहेत. आता ही दुसरी सुद्धा मी यामध्ये पुरी टाकून घेतली आहेत. बघू शकता अशा प्रकारे या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या मी अशाच तळून घेणार आहेत. मीडियम फ्लेवर आपल्याला या तळायच्या आहे, जास्त कमी पण गॅस करायचा नाही आहेत. बघू शकता ही सुद्धा पुरी आपली कशी टम्म अशी फुगलेली आहे. अशा या सर्व पुऱ्या ज्या आहे या मी करून घेतल्या आहेत. बघू शकता तुम्ही आपली ही पुरी कशी टम्म अशी फुगलेली आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला ही पुरी फोडून दाखवते की कशी आपली ही पुरी छान अशी झाली आहे. बघू शकता अशी मी दह्यासोबत खाणार आहे. खूप छान असे आपल्या या पुऱ्या तयार झाले आहे. तुम्ही यासाठी कोशिंबीरसुद्धा तयार करू शकता, पण ती दह्यासोबतसुद्धा खूप छान लागते. झटपट खाण्यासाठी आपण दही जरी घेतलं तर लगेचच खाता येईल. अशा प्रकारे मी the base the हरभरा डाळीची जी पुरी आहे ती बनवली आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.